नमस्कार, माझं नाव आहे सोनाली आणि माझं चॅनल अंदाज आपला आपलामध्ये तुमचं खूप सारं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत ओल्या काजूगरची सात्विक पद्धतीने अशी भाजी. करायला एकदम सोपी आहे, पटकन होणारी आहे. तर लागणारं सगळ्यात मेन साहित्य आहे ते म्हणजे ओले काजूगर. तर इकडे मी यू ए ईमध्ये राहते, तर इकडे मला ओले काजूगर मिळत नाहीत. तर मी काय करते, असे सुकेवाले हे जे काजूगर आहेत ह्याचा मी वापर करते आणि ह्याच्यात गरम पाणी टाकून ह्याला चार तास भिजत घालते, म्हणजे ते एकदम ओले काजूगरसारखे होतात. जर तुम्हाला ओले काजूगर मिळत असेल तर इकडे तुम्ही डायरेक्ट त्याचा वापर करा. तर इकडे मी शंभर ते सव्वाशे ग्रॅम हे, अ, सुकेवाले काजू घेतलेले आहेत आणि आता ह्याच्यात मी ह्याला गरम गरम पाणी टाकून चार तास ह्याला भिजत ठेवणार. तर इकडे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि हे गरमच्या गरम पाणी मी ह्याच्यात घालून ठेवणार आता. आणि ह्याला कमीत कमी तीन ते चार तासासाठी मी असंच ठेवणार आहे आणि मग पुढे दाखवते की काय करायचं आहे ते. तर ओले काजूगर आपण भिजत घातलेले आहे, तर त्याची सालं आपल्याला काढायची आहेत. तर तोपर्यंत मी तुम्हाला साहित्य सांगते की पुढे आपल्याला काय लागणार आहे. तर इकडे मी तूप घेतलेलं आहे, तुम्ही इकडे तेलाचा देखील वापर करू शकता. राई जिरं लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी, तसेच कढीपत्ता लागणार आहे आणि ग्रीन चिली लागणार आहे. तसंच नंतर आपल्याला हळद, मीठ, अ, खोबरं आणि कोथिंबीर लागणार आहे. बस आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर हे बघा, चार तास भिजवल्यानंतर हे काजूगर असे टम्म असे फुगून आलेले आहेत, हे बघा, आणि सॉफ्ट देखील झालेले आहेत. आणि इकडे मी स्वच्छ पाणी घेतलेलं आहे. अ, काजूगरचं ह्याचं साल काढल्यानंतर आपल्याला ह्याला स्वच्छ पाण्यात टाकायचं आहे. हे बघा, असेच मी बाकीचे सगळे करून घेते. तर इकडे आपले काजू हे साल काढून झालेले आहेत, हे बघा. आता काय करायचं आहे आपल्याला, ह्याला एका स्वच्छ पाण्यात परत एकदा टाकून क्लीन करून घ्यायचे आहेत. गॅसवर पॅन हा मी ठेवलेला आहे आणि गॅसची फ्लेम ही मी मीडियम ठेवलेली आहे. आता आपण ह्याच्यात काय करूया, दोन चमचे तूप टाकून घेऊया आणि तूप तापलं की आपण ह्याच्यात फोडणी करूया. आता आपण फोडणी करून घेऊया.
मस्त फोडणी दिल्यावर आपण ह्याच्यात काजू टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हळद तर आपण टाकलेली आहे, आता चवीपुरती आपण ह्याच्यात मीठ टाकणार. ह्याला व्यवस्थित मिक्स करायचं. आता झाकण ठेवायच्या अगोदर आपण ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया. आणि पाच मिनिटं ह्याला शिजू देऊया. आता आपण काय करूया, गॅसची फ्लेम फोडणी दिल्यानंतर आता आपण एक थोडंसं कमी करूया. आता मी स्लोवर ठेवलेला आहे गॅस. एक झाकण लावून दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आपण काय करूया, आता ह्याच्यात खोबरं टाकून घेऊया आणि कोथिंबीर. काजू आपण गरम पाण्यात टाकले होते त्यामुळे शिजायला वेळ लागणार नाही. हे बघा, आता एक फक्त दोन मिनिटं आपण वाफ काढूया. चला तर मग इकडे आपली भाजी ही तयार झालेली आहे, म्हणजे ओल्या काजूची सात्विक अशी भाजी. आता गॅसची फ्लेम मी बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते की ही कशी दिसते. चला तर तुम्ही बघतच असाल इकडे ओल्या काजूची सुकी अशी आपली सात्विक अशी भाजी तयार झालेली आहे. मस्त लागते, तुम्ही कशाबरोबर देखील खाऊ शकता, चपाती, घावण, भाकरी, नान, पराठा. पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास आपल्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हजबरोबर शेअर करायला विसरू नका. तसंच आजपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. धन्यवाद.